मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेल्या वॉर रूम नंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं को-ऑर्डिनेशन रूम तयार करण्यात येणार आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याच्या चर्चा या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या को-ऑर्डिनेशन रूम ही फडणवीस यांना शह देण्याचा प्रयत्न आहे की काय असं सध्या बोललं जात आहे. पाहूयात त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
देण्याचा प्रयत्न करतायत का अशी चर्चा देखील एका बाजूला सुरू झाली आहे. नगरविकास, म्हाडा, MSRDC, SRA, गृहनिर्माण, उद्योग प्रकल्पांवर नजर ठेवली जाईल. शिवसेनेच्या अखत्यारीत येणाऱ्या खात्यांचा दर महिन्याला आढावा घेतला जाईल. सर्व महत्त्वाचे अधिकारी आणि सचिवांना बैठकीला उपस्थित राहावं लागणार आहे. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांच्याकडून मोठ्या प्रमाणात रुग्णसहाय्य केलं जात होतं. त्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी या कक्षाची स्थापना केली होती. पण मुख्यमंत्री पद गेल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हा मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष गेल्यानं शिंदे यांच्याकडून उपमुख्यमंत्री सहाय्यता कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. त्यातच आता शिंदेंच्या कॉर्डिनेशन रूमची भर पडली आहे. त्यामुळे फडणवीसांना शह देण्याचा हा प्रयत्न आहे का अशी चर्चा देखील सुरू झाली आहे.
मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात, उपमुख्यमंत्री त्यांचे मान सन्मान तेवढाच आहे. मला वाटतं त्यांनी जर वॉर रूम केली, त्याचा जर आढावा घेतला कामाचा, तर अधिक गती कामांना येईल ना. अधिक गतीने आम्हाला काम करायचं आहे, त्यात वाईट काय? त्यामुळे काहीतरी बा दोघांमध्ये मतमतांतर आहे आणि वाद चाललेले आहेत, तिन्ही पक्षांमध्ये युतीमध्ये मिठाचा खडा पडला आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही.
महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याचं म्हटलं जात आहे.
रायगड आणि नाशिक या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद असेल किंवा आपत्ती व्यवस्थापन समितीचा वाद असो, अशा अनेक घटनांमुळे शीतयुद्धाची चर्चा रंगलेली आहे. त्यातच आता मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूमला एकनाथ शिंदे यांनी कॉर्डिनेशन रूमद्वारे उत्तर दिल्यानं महायुतीमधील दरी वाढते का हा सवाल देखील उपस्थित होतो आहे. उमेश करंजकर, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.